आजची वात्रटिका आहे आश्वासने जिंदाबाद. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक मराठवाडा नेताच्या आजची वात्रटिका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मग ही आश्वासनं का दिली जातात? पुन्हा पुन्हा नवं पॅक लावून जुनं आश्वासन का केलं जातं, का दिलं जातं? त्याचं कारण उलगडून दाखवण्याचा प्रयत्न वात्रटिकेच्या पुढच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. जनता लालची आहे म्हणूनच सामान्य मतदार स्वार्थी आहे, लालची आहे, तो पटकन आमिषाला बळी पडतो. म्हणून जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता लालची आहे म्हणूनच जनतेला लालूच दाखवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता वाकवली जाते. जनता मिंधी आणि लाचार म्हणूनच जनता झुकवली जाते, म्हणूनच जनता वाकवली जाते. हे वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा.
सूर्यकांती.